नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की ओबीसी आणि मराठा हा ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये वाद लागला त्याचं कारण हे होतं की मराठा समाजाला कुणबीच्या नोंदी शोधून ओबीसीचं आरक्षण जरांगे पाटील मागत होते आणि त्याचवेळी छगनराव भुजबळ हे त्यांना ओबीसीचं आरक्षण देऊ नका किंवा मराठ्यांना ओबीसीमध्ये घेऊ नका या पद्धतीचं मागणी करत आंदोलन करत होते, सभाही घेत होते, आताही ते राज्यामध्ये घेत आहेत. परंतु एकीकडं जरांगे पाटील हे हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या संदर्भात राज्य सरकारकडे मागणी करत होते आणि तसा GR हा 2 सप्टेंबर 2025 राज्य सरकारनं जरांगे पाटलांना म्हणजेच मराठा समाजाला त्या ठिकाणी दिलेला आहे आणि याच GRच्या विरोधात छगनराव भुजबळ हे राज्यभर आंदोलन करतायत, त्यांना साथ देतायत काँग्रेसचे Vijay wadettivar. विशेष म्हणजे छगनराव भुजबळ हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, सत्तेमध्ये आहेत आणि मंत्री आहेत. Vijay wadettivar हे विरोधी पक्षात आहेत म्हणजेच काँग्रेसमध्ये आहेत आणि तेही त्या GRला विरोध करतायत. तिसरं, लक्ष्मण हाके हे कोणत्याही पक्षाचे नाहीत, परंतु मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या ते ऐकण्यातले आहेत असं सगळ्यांना माहिती आहे, सगळे बोलतायत आणि तेही हा GR रद्द करावा म्हणून त्या ठिकाणी आंदोलन करतायत, मागणी करतायत, सभाही घेतायत. अनेक ओबीसीच्या नेत्यांना एकत्रित करीत वेगवेगळे एल्गार सभा घेणं, मेळावे घेणं, आंदोलन करणं हे chagan Bhujbal यांनी अत्यंत नियोजनबद्ध कार्यक्रम राज्यामध्ये सुरू केलेला आहे आणि स्वतःच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतेही सोबत त्यांनी घेतलेले आहेत, काही भारतीय जनता पार्टीचे सोबत घेतले, त्याही पुढे जाऊन काही विरोधी पक्षाचे नेते आहेत जसे की विजय वडेट्टीवारांसारखे, यांनाही आपल्या सोबत घेतलंय किंवा जे सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतात पण कोणत्याही तरी राजकीय पक्षाला फायदा होईल अशा उद्देशानं काम करतायत त्याही नेत्यांना आपल्या सोबत घेतलंय आणि राज्यभरामध्ये एक वेगळी नीती chagan Bhujbal यांनी अवलंबिलेली आहे आणि त्यामुळे मराठा समाजाला जे काही हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात जो GR दिलेला आहे तो GR कसा रद्द होईल यासाठी सगळ्या पद्धतीनं chagan Bhujbal हे प्रयत्न करताना दिसत आहेत. वेगवेगळे समाज हे रस्त्यावरती उतरवत आहेत, आंदोलन करतायत, न्यायालयीन लढाई लढतायत आणि याच्यामध्ये ओबीसीला एकत्र करून आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपली ताकद दाखवली पाहिजे, आंदोलनामध्ये ताकद दाखवली पाहिजे आणि आपली संख्या आणि ताकद दिसली तर नक्कीच हा हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात काढलेला GR रद्द होईल असं छगनराव भुजबळ हे सांगतायत. विशेष म्हणजे यामध्ये खूप मोठं गौण बंगाल आहे, पडद्याआड अनेक राजकीय घडामोडी घडतायत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ही नजरेसमोर ठेवून या हालचाली होत आहेत. परंतु chagan Bhujbal यांना ओबीसी लढ्याला एक मोठा तडा गेला आहे आणि तो तडा नेमका काय आहे तर या ओबीसी प्रवर्गामध्ये किंवा ओबीसी आरक्षणामध्ये मोठ्या संख्येनं असलेले जे समाज आहेत ते chagan Bhujbal यांच्या ओबीसी गटातून बाहेर पडतायत असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपल्याला माहिती आहे की छगनराव भुजबळ हे ओबीसीसाठी आंदोलन जरी करत असले तरी या ठिकाणी बंजारा समाजानं ओबीसी आरक्षणामध्ये सहभागी होण्याऐवजी त्यांनी STचं आरक्षण मागण्यासाठी वेगळं आंदोलन सुरू केलेलं आहे. बंजारा समाजानं Beed असेल, जालना असेल किंवा राज्यभरातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आंदोलनं केलेत आणि त्यांचं असं मत आहे की हैदराबाद गॅजेट मराठा समाजासाठी राज्य सरकार लागू करत आहे. या हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज हा ST आरक्षणामध्ये येतो, आम्हाला आदिवासींचं आरक्षण मिळतंय आणि ते आम्हाला दिलं गेलं पाहिजे म्हणून ते आंदोलन करतायत. त्यासोबतच धनगर समाजानं सुद्धा ओबीसी समाजाच्या आरक्षणावर लढा देण्याऐवजी त्यांनी आम्हाला STचं आरक्षण द्यावं यासाठी ते आंदोलन करतायत. तसं जर पाहिलं तर धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, यांच्या अनेक वर्षापासूनची मागणी की आम्हाला STचं आरक्षण द्या, कारण राज्यामध्ये धनगड हा आदिवासीमध्ये येतो किंवा ST आरक्षणामध्ये येतो आणि धनगर हा मात्र ओबीसी प्रवर्गामध्ये येतोय. त्यामुळे धनगर समाजाचं असं मत आहे की धनगड आणि धनगर हा एकच आहे आणि त्यामुळे आम्हाला STचं आरक्षण द्यावं. ही अनेक वर्षांची त्यांची मागणी आहे आणि हीच मागणी आम्ही पूर्ण करू असं मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी त्यांना 10 वर्षापूर्वी शब्द दिला होता आणि त्यानुसार धनगर समाज हा भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहिला होता, परंतु अजूनही धनगर समाजाला STचं आरक्षण मिळालेलं नाहीये, त्यामुळे त्यांचा तो लढा सुरूच आहे. दुसरा भाग याच्यामध्ये असा येतोय की जर मराठा समाजाचा हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा GR दिला असेल तर हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज आणि धनगर समाज हा ST आरक्षणात येतोय असं ह्या दोन्ही समाजाचं मत आहे आणि त्यामुळे त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी होण्याऐवजी आम्हाला STचं आरक्षण द्यावं ही मागणी करून त्यांनी वेगळं आंदोलन सुरू केलेलं आहे. दीपक बोराडे यांनी जालना या ठिकाणी मोठं आंदोलन केलं होतं धनगर समाजाचं आणि त्यांचं असं मत होतं की ओबीसीच्या लढ्यासाठी ओबीसीचे नेते आंदोलन करतायत, लढा देतायत, परंतु आमचं धनगर समाजाचं STचं आरक्षण आम्हाला पाहिजे, त्यामुळे आमचा लढा आता STच्या आरक्षणासाठी हा वेगळा आहे. आणि बरोबर आहे, जर त्यांना STचं आरक्षण पाहिजे असेल तर ओबीसीचं त्यांचं जे आरक्षण आहे त्या ओबीसी बचाव आंदोलनामध्ये त्यांना सहभागी होण्याची गरज नाहीये, कारण त्यांना STचं आरक्षण पाहिजे. जर ओबीसी आरक्षण बचाव असं जर ते म्हणत असतील आणि GR जर रद्द करा असं म्हणत असतील तर मग त्यांना STचं आरक्षण कसं मिळेल, हा गंभीर आणि मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे धनगर समाज हा ST आरक्षणासाठी ओबीसीतून बाहेर पडलेला आहे आणि तो ST आरक्षणासाठी लढा देतोय. तसंच बंजारा समाज सुद्धा ओबीसीतून बाहेर पडतोय आणि तो सुद्धा रस्त्यावर उतरून आम्हाला STचं आरक्षण द्या म्हणून आंदोलन करतोय. त्यांच्या पाठोपाठ आता वंजारी समाजानं सुद्धा आम्हाला STचं आरक्षण द्या ही मागणी करून 12 ऑक्टोबरला राज्यभर आंदोलन केलेलं आहे. विशेषतः Beed जिल्हा आणि मराठवाड्यामध्ये या आंदोलनाची पडसाद आपल्याला पाहायला मिळाले. अनेक ठिकाणी चक्काजाम आंदोलन झाली, रस्ता रोको आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आली, बैठकाही झाल्या, सभाही झाल्या आणि या वंजारी समाजाच्या आंदोलनामध्ये वंजारी समाजाचे तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते, रस्त्यावर सुद्धा उतरले होते. आणि त्यांचं असं मत आहे की जर तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करत असाल आणि त्यांना जर त्यांचा लाभ देत असाल तर मग या गॅजेटनुसार Vanjari Samaj सुद्धा ST आरक्षणात येतो आणि ST आरक्षण आम्हाला द्या. जोपर्यंत आम्हाला ST आरक्षण देत नाही तोपर्यंत Vanjari Samaj हा लढा आणखी तीव्र करेल असा सुद्धा इशारा वंजारी समाजानं दिलेला आहे. अनेक वंजारी समाजाचे तरुण माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की आजपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीला फक्त कमळ चिन्ह पाहून मतदान करत आलेलो आहोत, Devendra Fadanvis यांनी हे समजून घेतलं पाहिजे की वंजारी समाजानं कमळाला पाहून आतापर्यंत मतदान केलंय. आमच्या मतदानाचा प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं फायदा करून घेतलाय, पण वंजारी समाजाची ST आरक्षणाची मागणी ती मात्र ते पूर्ण करत नाही. आता जर त्यांनी आमची ST आरक्षणाची मागणी पूर्ण केली नाही तर येणाऱ्या निवडणुकामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान करू आणि त्यांना त्यांची जागा दाखवू, अद्दल घडवू, असं वंजारी समाजाच्या वतीनं या ठिकाणी आवाहन केलेले आणि भारतीय जनता पार्टी किंवा मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी इशारा सुद्धा दिलेला आहे. आता या सगळ्या घडामोडी जर आपण पाहिल्या तर एक गोष्ट लक्षात येत आहे, Chagan Bhujbal हे ओबीसी आरक्षण बचाव म्हणून लढा देत आहेत, आंदोलन करतायत, सगळे ओबीसी एकत्र येऊन आपण एल्गार सभेमध्ये सहभागी व्हा असं आवाहन करतायत. आणि दुसरा भाग असा आहे की जो जरांगे पाटलांना आणि मराठा समाजाला GR दिलेला आहे राज्य सरकारनं तो रद्द करा ही मागणी घेऊन ते आंदोलन करतायत. दुसरीकडे Vijay wadettivar सुद्धा तीच मागणी घेऊन आंदोलन करतायत. मग आता तो जर GR रद्द करायचा असेल आणि त्यासाठी जर आंदोलन होणार असतील तर या आंदोलनामध्ये धनगर समाज आणि बंजारा समाज हा सहभागी होणार नाही, कारण तोच जर GR रद्द करायचा असेल तर मग त्यांना STचं आरक्षण कसं मिळेल? तिसरा प्रश्न असा आहे की आता Vanjari Samaj सुद्धा ओबीसीच्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये किंवा GR रद्द करा या लढ्यामध्ये सहभागी होणार नाही का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. कारण जर GR रद्द करण्यासाठी जर Vanjari Samaj Chagan Bhujbal यांच्या आंदोलनामध्ये जर सहभागी होणार असेल आणि तो जर GR रद्द होणार असेल तर मग वंजारी समाजाला STचं आरक्षण मिळेल कसं, हा प्रश्न आहे. जर त्यांना STचं आरक्षण पाहिजे असेल तर मग तो GR टिकला पाहिजे, यासाठी त्यांचं आंदोलन त्यांना करावं लागेल. म्हणजेच वंजारी समाजाचे कार्यकर्ते हे आता संभ्रमात आहेत. Chagan Bhujbal यांच्या सोबत राहून ओबीसी आरक्षण बचाव आणि GR रद्द करा या मागण्यांसाठी आंदोलन करायचं की वंजारी समाजाला STचं आरक्षण मिळवण्यासाठी तो GR कायम ठेवा यासाठी आंदोलन करायचं, हा त्यांच्या समोरचा प्रश्न आहे. परंतु एक जर विचार केला आपण, आज मितीला बंजारा समाज, धनगर समाज आणि Vanjari Samaj हा ओबीसी प्रवर्गामध्ये येतो, परंतु ओबीसी प्रवर्गात जरी येत असला, माळी समाज हा सुद्धा ओबीसी प्रवर्गात आहे ज्याचं नेतृत्व Chagan Bhujbal हे करतायत, परंतु हे तिन्ही समाज, तिन्ही जाती ओबीसी प्रवर्गात जरी येत असल्या तरी यांना स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, स्वतंत्र गट त्यांचा केलेला आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बंजारा समाज हा VJNT मध्ये येतो, म्हणजे ओबीसी मधून VJNT यासाठी एक स्वतंत्र आरक्षण हे बंजारा समाजाला दिलेलं आहे. त्यामध्ये धनगर समाज आहे, या धनगर समाजाला सुद्धा NTC हा गट त्या ठिकाणी केलेला आहे, म्हणजे भटक्या जमाती क यामध्ये त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे. आणि Vanjari Samaj हा NTD मध्ये येतो, म्हणजे भटक्या जमातीमध्ये येतो, भटकी जमात ड मध्ये, त्यांना सुद्धा स्वतंत्र आरक्षण आहे. म्हणजे ओबीसी प्रवर्गात असून सुद्धा या तिन्ही जातींना वेगळं आरक्षण केलेलं आहे. परंतु हैदराबाद गॅझेटमध्ये जरांगे पाटील मराठा समाजाला दिलेल्या हैदराबाद गॅझेटमध्ये हे तिन्ही जाती ST प्रवर्गात आहेत, उल्लेख आहे, असं या तिन्ही समाजाच्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं मत आहे आणि त्यामुळे आम्हाला STचं आरक्षण द्या अशी त्यांची मागणी आहे. आता प्रश्न असा आहे, जर त्यांना STचं आरक्षण पाहिजे असेल तर मग तो हैदराबाद गॅजेटचा GR हा राहिला पाहिजे, तो रद्द झाला नाही पाहिजे, उलट तो लागू झाला पाहिजे, ही मागणी या तिघांची आहे. कारण तो जर GR लागू झाला तरच वंजारी, बंजारा आणि धनगर हे तिन्ही समाज ST आरक्षणात येऊ शकतात. आणि दुसरीकडं Chagan Bhujbal, Vijay wadettivar, लक्ष्मण हाके आणि त्यांच्यासोबतचे जे नेते आहेत हे सगळे म्हणतायत की तो GR रद्द करा आणि OBC आरक्षण टिकवा. आता मग संभ्रम निर्माण झालेला आहे. धनगर, बंजारा आणि आता वंजारी समाजाच्या कार्यकर्त्यांना आणि समाज बांधवांना सुद्धा संभ्रम आहे की आपण नेमकं कोणत्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं, GR वाचवा म्हणून व्हायचं की GR रद्द करा म्हणून व्हायचं. हा जो संभ्रम निर्माण झालाय यातूनच महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरा भाग असा आहे की हे आंदोलन का उभं राहतंय वंजारी समाजाचं, तर गेल्या 12 दिवसापासून वंजारी समाजाचे 3 तरुण हे अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या शेवगाव तालुक्यामध्ये जे थाटेवडगाव आहे या थाटेवडगावमध्ये हे 3 तरुण 12 दिवसापासून आमरण उपोषण करतायत. आणि या उपोषणकर्त्यांची मागणी आहे की हैदराबाद गॅजेट जसं मराठा समाजाला लागू केलं तसं त्या गॅजेटनुसार वंजारी समाजाला STचं आरक्षण द्या. दुसरा भाग असा आहे की वंजारी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करा, अशी एक त्यांची मागणी आहे. आणि दुसरा जो भाग आहे तो म्हणजे याच वंजारी समाजाचे कार्यकर्ते बाळासाहेब सानप यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी या मागण्या केल्या आणि राज्यभर या मागण्यांसाठी आणि त्या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी Vanjari Samaj ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करेल असाही इशारा दिलाय. आणि या आंदोलनानंतर जर आमचा प्रश्न मार्गी नाही निघाला तर यापुढे सुद्धा आम्ही तीव्र पद्धतीचं आंदोलन करू असंही बाळासाहेब सानप यांनी सांगितलंय. त्यांनी असंही सांगितलं की जे वंजारी समाजाचे नेते आहेत, मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, लोकप्रतिनिधी जे कोणी असतील या सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि जर ST आरक्षणाच्या आंदोलनामध्ये हे वंजारी समाजाचे नेते जर सहभागी झाले नाही तर येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये Vanjari Samaj त्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवेल, त्यांच्या विरोधात मतदान करेल, असा सक्त इशारा बाळासाहेब सानप यांनी वंजारी समाजाच्याच नेत्याला दिलेला आहे. आता वंजारी समाजाचे जे नेते आहेत यामध्ये प्रामुख्याने कोण आहे तर राज्याच्या मंत्री असलेल्या Pankajaताई मुंडे आहेत, माजी मंत्री आणि आमदार dhananjay Munde आहेत, जे विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये वंजारी समाजाचे अनेक आमदार आहेत, मंत्री सुद्धा आहेत, केंद्रामध्ये मंत्री आहेत. या सगळ्यांनी या वंजारी समाजाच्या ST आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा द्यावा असं त्यांनी मागणी केली होती. आता ह्या नेत्यांनी जर ST आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा जर दिला तर मग त्यांना म्हणावं लागतं की तो GR कायम ठेवा. आणि जर तो GR कायम ठेवा असं जर त्यांची मागणी असेल तर मग Chagan Bhujbal यांची जी मागणी आहे की तो GR रद्द करा, विजय वडेट्टीवारांची मागणी तो GR रद्द करा, लक्ष्मण हाकेंची मागणी तो GR रद्द करा, नवनाथ वाघमारेंची मागणी तो GR रद्द करा, शिवाजीराव शेंडगेंची मागणी तो GR रद्द करा. मग या सगळ्या समाज या नेत्यांच्या आंदोलनामध्ये बंजारा असेल, धनगर असेल आणि Vanjari Samaj बांधव असेल, हा सहभागी होऊ शकेल का? म्हणजेच तो होणार नाही. याचा अर्थ असा आहे की बंजारा आणि धनगर समाजाच्या नंतर Vanjari Samaj सुद्धा ओबीसीच्या लढ्यातून बाहेर पडतोय आणि तो स्वतःचं स्वतंत्र ST आरक्षणाच्या लढ्याचा त्या ठिकाणी लढा उभा करतोय, हे आपल्या या ठिकाणी लक्षात येत आहे. आणि या तीन मोठ्या समाजानं ओबीसी आरक्षण लढ्यातून आपलं स्वतंत्र आरक्षण मागितल्यामुळं Chagan Bhujbal यांच्या लढ्याला या ठिकाणी मोठा तडा गेलाय, हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय. या सगळ्या घडामोडी पाहता Vanjari Samaj जो आपली मागणी करतोय ती न्याय मागणी आहे, कारण त्यांना हैदराबाद गॅजेटमध्ये जर ST असेल तर तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांना मागितलाच पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी रस्त्यावर उतरलं, लोकशाही मार्गाने आंदोलन केलं तर राज्य सरकारला, केंद्र सरकारला त्याची दखल घ्यावी लागेल. परंतु एक गोष्ट यामध्ये निश्चित आहे की ST आणि SCचं आरक्षण जर द्यायचं असेल तर तो निर्णय केंद्र सरकार घेऊ शकतं, कारण घटनेमध्ये तरतूद आहे, संविधानिक आरक्षण आहे जे SC आणि ST मध्ये आहे. जर SC आणि ST मध्ये कुठल्या जातींचा समावेश करायचा असेल तर तो निर्णय केंद्र सरकार घेऊ शकतं आणि केंद्रामध्ये आज भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्यामुळे राज्य सरकारनं ज्या बंजारा, धनगर आणि वंजारी समाजाची STची मागणी आहे ती मागणी लावून धरून जर केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला आणि केंद्र सरकारनं या तिन्ही जातींना जर ST मध्ये समाविष्ट करून घेतलं तर त्यांना ते आरक्षण मिळू शकतं, हे सत्य आहे. परंतु आता तो केंद्र सरकारचा निर्णय आहे, त्यासाठी निर्णय वेगळे आहेत, कायदे वेगळे आहेत, हा सुद्धा मुद्दा आहे. पण आज GR रद्द करा आणि GR ठेवा हे दोन गोष्टीसाठी आंदोलन राज्यामध्ये होत आहे. मराठा समाजाचं मत आहे की GR ला आमच्या धक्का लागता कामा नये आणि Chagan Bhujbal यांचं मत आहे की हा GR रद्द केला पाहिजे. वडेट्टीवारांचं मत आहे GR रद्द केला पाहिजे. पण आता धनगर, बंजारा आणि वंजारी समाजाला STचं आरक्षण पाहिजे आणि त्यामुळं हा GR कायम ठेवा, तो रद्द करू नका, हीच मागणी या तिन्ही समाजाला करावी लागेल. म्हणजेच मराठा समाजाच्या मागणीला या तिन्ही समाजाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना पाठिंबा द्यावा लागेल, हे मात्र या ठिकाणी नक्की आहे. मित्रांनो, जी माहिती मला आपल्यापर्यंत देणं गरजेचं वाटलं मी दिलेली आहे. Vanjari Samaj मोठ्या संख्येनं आंदोलन करतोय. प्रत्येक गावात राहणारा, मग तो शिक्षित असेल, अशिक्षित असेल, रोजगार मिळवणारा Vanjari Samaj असेल, नोकरदार असेल, राज्यकर्ता असेल, हे सगळेची सगळे या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते, ताकदीनं सहभागी झाले होते आणि यापुढचं आंदोलन सुद्धा आम्ही तीव्र करू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. यामुळे काय झालंय की वंजारी समाजाचे जे नेते आहेत राज्य सरकारमध्ये सहभागी, त्यांची सुद्धा मोठी अडचण झालेली आहे, कारण यामध्ये याच नेत्यांनी मराठा समाजाच्या हैदराबाद गॅजेटच्या GR ला विरोध दर्शवलेला आहे आणि जर मराठा समाजाला तुम्ही देणार असाल तर तो या समाजाच्या मागणी आहे, त्यांना सुद्धा द्या, अशी सुद्धा मागणी त्यांना आता करता येत नाहीये.
जरी ते करत असले, आपण पाहिलं की dhananjay Munde हे बंजारा समाजाच्या मेळाव्यामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की बंजारा आणि Vanjari Samaj हा एकच आहे, म्हणजे बंजारा समाज जर ST असेल तर Vanjari Samaj सुद्धा ST मध्ये यायला पाहिजे. ही ज्यावेळेस त्यांनी घोषणा केली त्यावेळेस बंजारा समाजानं त्यांना तीव्र पद्धतीनं त्या ठिकाणी विरोध दर्शवला आणि बंजारा वंजारी एक नाहीत, उलट बंजारा समाजाच्या आरक्षणामध्ये वंजारी समाजाने लाभ घेतलाय, म्हणजे आमचं आरक्षण वंजारी समाजाने काढून घेतलंय असं बंजारा समाजाचा आरोप आहे. आणि त्यामुळं dhananjay Munde हे जे म्हणाले की बंजारा आणि वंजारी एक आहे, याला बंजारा समाजानं तीव्र विरोध केलेला आहे. या पुढच्या कालावधीमध्ये बंजारा समाजाच्या ST आरक्षणात आम्ही वंजारी समाजाला येऊ देणार नाही असं वक्तव्य करत बंजारा समाज आंदोलन करतोय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी ज्या घडतायत, केवळ manoj jarange patil आणि मराठा समाजानं जो तीव्र लढा, मोठा लढा राज्यामध्ये उभा केलाय, तो त्यांच्या न्याय असेल, कायद्यानं असेल, हक्काचा असेल, तो त्यांनी उभा केलाय. आणि त्यातून हे जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत या प्रश्नानुसार हे आंदोलन घडतायत आणि हे आंदोलन वेगवेगळ्या जातीनं रस्त्यावर उतरून करावीत यासाठी त्यांना बळ आणि प्रोत्साहन जो देतोय तो म्हणजे राज्य सरकारमध्ये मंत्री असलेले छगनराव भुजबळ आणि आता विरोधी पक्षात असलेले Vijay wadettivar. लक्षात घ्या, ही सगळी लढाई राजकीय लढाई होतीये. हे नेते राजकारण करण्याच्या उद्देशानं सगळ्या जातींना या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यावर पेटवतायत, लढवतायत. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या तर हे सगळं वातावरण शांत होईल. पण आज तरी बंजारा, धनगर आणि वंजारी समाजाची ST आरक्षणाची मागणी आहे ती राज्य सरकारने सकारात्मक विचार करून या तिन्ही जातींच्या आरक्षणाचा निर्णय घेणं गरजेचं आहे. नसता राज्य सरकारला, महायुतीला येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठी अडचण निर्माण होऊ शकते असं माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? दिलेली माहिती तुम्हाला पटतेय का, आवडतेय का? जी माहिती सांगितली तुम्हाला खरी वाटते का? याविषयी तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असतात, त्या संपूर्ण महाराष्ट्रातून असतात म्हणून आमच्यासाठी महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, DS news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. ही माहिती आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि समाज जागृतीसाठी DS न्यूजला सहकार्य करा. DS न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय, नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.